MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज वडजी या ठिकाणी दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त Lokmangal cooperative bank limited Solapur Vadji ग्रामस्थांच्या वतीने व आनंदराव देवकते प्रशाला वडजी यांच्या आज स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या ठिकाणी उपस्थित ग्रामसेवक सौ भोसले मॅडम, सरपंच सुरेखा सीताराम कदम, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत सरडे, पोलीस पाटील निवृत्ती नेंगरे, सीताराम कदम, मधुकर चिवरे, कुंडलिक कांबळे, गणेश काकडे, दयानंद कांबळे, आनंदराव देवकते प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कल्याण गजभार सर, श्रीमंत हाके सर व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच लोकमंगल बँकेचे कर्मचारी परमेश्वर जाधव, बिराजदार सर आदी उपस्थित होते.
ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंती निमित्त लोकमंगल समूहामार्फत आमचे मार्गदर्शक तथा आधारस्तंभ माननीय आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या संकल्पनेतून आपण जवळपास सोलापूर जिल्ह्यामधील शंभर गावे समृद्ध गाव योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी म्हणजे सहभाग घेत आहेत. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आपण वडजी या गावामध्ये स्वच्छता अभियान ही संकल्पना माननीय बापूसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली राबवित आहोत. तर या अनुषंगाने मी सर्वांना सांगू इच्छितो की लोकमंगल समूहामार्फत वडजी गावामध्ये आपल्याला इथून पुढे बरेचसे उपक्रम, सामाजिक उपक्रम आपल्याला राबू राबवायचे आहेत भविष्यामध्ये. तर माननीय बापूसाहेबांची संकल्पना अशी आहे की आपण ज्या कुटुंबामध्ये राहतो त्या कुटुंबातील आपले मातृ पितृ यांचं ऋण देखील आपल्याला फेडावायचं आहे. त्याबरोबरच आपल्याला सामाजिक ऋण फेडण्यासाठी जे काही समाजोपयोगी जे काही कार्यक्रम आपल्याला करता येतील ते लोकमंगल समूह असेल आणि आमची लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक यांच्या माध्यमातून आपण वेळोवेळी प्रत्येक म्हणजे प्रत्येक दिवसाचं औचित्य साधून आपण वेगवेगळ्या संकल्पना या गावामध्ये राबविणार आहोत. त्यासाठी आपण सर्व गावकऱ्यांनी आम्हाला म्हणजे आमच्या या उपक्रमास पाठिंबा द्यावा व आम्हाला या उपक्रमामध्ये सहकार्य करावं, मी अशी आपणा सर्वांकडे लोकमंगल समूहामार्फत विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.